अडीच किलोमीटरवर बुरानगर आहे. तिथे एका भूत्या तेल्याच्या घरी जगदंबेने सहा वर्षाच्या मुलीचं रूप घेऊन साक्षात्कार दिला होता. इतिहासात जिजाबाई त्या बुरानगरला गेल्या, जगदंबेसमोर पदर पसरवला आणि जगदंबेला काय मागितलं? नवरात्रातल्या सातव्या माळेला, नवरात्रातल्या सातव्या माळेला बुरानगराला, बुरानगराला जिजाबाई आल्या दर्शनाला, देवी समोर पदर पसरिला, देवी समोर पदर पसरिला, एक बाळ द्यावा गे मला, यवनांचा मोळ करण्याला, तुझी शक्ती हवे गे मला, भवानी पावन वसाला, पावन वसाला जिरहाजी जी, पावन वसाला जिरहाजी, पावन वसाला जिरहाजी. नवस केले अंबेला, नवस केले अंबेला, बुरा नगराला, बुरा नगराला, जिजाबाई बोलल्या नवसाला, नऊ दिवस बसन घटाला, नऊ दिवस बसन घटाला, एक बाळ द्यावा गे मला. जिकडे तिकडे पारतंत्र्याची काळोखी रात्र पसरली. महाराष्ट्राला कोणी वाली उरला नाही. घनाच्या घावाखाली सुंदर मूर्त्याच्या ठिकऱ्या उडत होत्या. ज्या ठिकाणी भगवंताचं नामस्मरण घेतलं जायचं त्या ठिकाणी रक्ताचे लोट वाहायचे. मंदिरं पाडायला सुरुवात झाली, गायी कापायला सुरुवात झाली. जपी तपी संन्यासी महात्म्यांनी कमवलेलं महाराष्ट्राचं वैभव वैऱ्यांनी पायाखाली तुडवायला सुरुवात केली. कोणाही घरात घुसावं, कोण्याही मुलीबाळीचा हात धरावा, तिची आबरू लुटावी, तिचा हंबरडा ऐकायला वाली उरला नाही. अशा धुंदावती दौऱ्याला महाराष्ट्र घाबरा झाला, घाबरा झाला, घाबरा झाला, घाबरा झाला. महाराष्ट्र घाबरला. ज्ञानोबा तुकोबांनी तपाच्या भरोशावर कमवलेलं वैभव वैऱ्यांनी पायाखाली तुडवलं. जिकडे तिकडे सुलतानांचा नंगा नाच दिसत होता. जिजाबाईंना माहित होतं, चित्तोडवर राजस्थानमध्ये हल्ला झाला होता, अल्लाउद्दीन खिलजीनं स्वारी केली होती. त्यावेळेस कितीतरी रजपूत स्त्रियांनी आपल्या प्राणाची आहुती यज्ञात दिली, पण शत्रूच्या हातात लागल्या नव्हत्या. तीच परिस्थिती आज महाराष्ट्रावर येणार आहे. कारण सर्वात भारत देशाच्या गौरवशाली इतिहासाचं वर्णन ज्या बाबतीत केलं जातं त्या बाबतीत सर्वात पुढे नाव येतं ते रजपूतांचं. देखो अपना रजपुताना ना जैसे तलवारों पे, इन्होंने अपना जीवन काटा बरछी तीर कटारों में. ये प्रताप का वतन बना है आजादी के नारों पे, कूद पड़ी थी जहां हजारों पद्मनिया अंगारों में. बोल रही है कन कन में कुर्बानी राजस्थान की, इस मिट्टी से तिलक करो ये धरती हिंदुस्तान की. वंदे वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. देखो अपना रजपुताना ना जिसे तलवारों पे, इन्होंने अपना जीवन काटा बर्छी तीर कटारों पे. ये प्रताप का वतन बना है आजादी के नारों पे, कूद पड़ी थी जहां हजारों पद्मनिया अंगारों में. जिजाबाईनं बघितलं हा अन्याय अत्याचार आता महाराष्ट्रामध्ये आलेला आहे, काहीतरी केलं पाहिजे म्हणून जगदंबेला सांगतात, नऊ दिवस तुझ्या घटाला बशीन, नऊ दिवस बसन घटाला बसन घटाला बसन घटाला, एक बाळ द्यावा दे मला, कौल लावलं अंबेला, उजवा कौल मनी धरलेला, अंबेन कौल बघा दिला, आनंद झाला जिजाला. जिजाबाई बोलल्या नवसाला, बोलल्या नवसाला जिराजी, जगदंबेला नवस केला. दिवसामागे दिवस निघून गेले, सात महिन्याचा काळ निघून गेला आणि काय झालं? डोहाळे लागले जिजाला, हे, हे, डोहाळे लागले जिजाला, लागले जिजाला. डोहाळ्याची चर्चा सुरू आहे. बाया विचारतात, राणी साहेबा काही खाऊसं वाटते का तुम्हाला? नुसती मान हल्ली. एक बाई म्हणत होती, बाई पहिल्या मुलाच्या बाबतीत मी भलंच काहीतरी खात होती. एक म्हणे काका काय खात होती? म्हणे बाई मी मुलतानी माती खात होती. कोणी म्हणे मी बोरं फोडून त्यातल्या आठवड्या खात होती, कोणी म्हणे मी राखीनं दात घासत होती. बाया काय खातील काही सांगता येत नाही. तेवढ्या शहाजी राजे आले आणि विचारतात, राणी साहेबा आम्ही ऐकलं ते खरं आहे का? नुसती मान हल्ली, काय हवाय आपल्याला? द्याला मला हलवं. पत्नीची इच्छा पूर्ण करता आली नाही तर पती बनण्याचा अधिकार काय? बिनधास्त मागा. मग तो पोशाख द्या, हा घ्या. तो डोक्यातला जिरे टोप द्या, हा घ्या. ही तलवार द्या, ही घ्या. अंगात पोशाख घातला, डोक्यावर जिरे टोप चढवला आणि डोहाळे सांगायला सुरुवात केली. गरगरा फिरवी पट्ट्याला, फिरवी पट्ट्याला, फिरवी पट्ट्याला, सरसरा कौल दाताला, सरसरा वडून मुठीला, सरसरा वडून मुठीला, यवनांचा मोल करण्याला, यवनांचा मोल करण्याला, आम्ही येत आहो जन्माला, आम्ही येत आहो जन्माला, डोहाळे लागले जिजाला, सांगितली शहाजी राजाला, शहाजी राजाला,
शहाजी राजाला जिराजी, शहाजी राजाला जिराजी.
आणि शहाजी राजाला समजलं, आपल्या वडिलाला स्वप्न पडलं होतं, जिजाऊच्या पोटी महान महात्मा जन्माला येणार आहे आणि तो त्या धर्माचं रक्षण करणार आणि गर्भात असणारं बाळ मला तेच सांगत आहे. एके दिवशी मध्यरात्रीला माहुलीचा किल्ला सोडला, किल्ला सोडला जी जी माहुलीचा किल्ला सोडला. आपली बेगम साहेबा फौज पाटा सोबत घेतला आणि लखोजीराव जाधव मोगलांचा साह्य करून शहाजी राजे निघाले आणि शहाजी राजाला कैद करण्यासाठी निघाले. पाठीमागून आवाज येऊ लागले, भागो, पकडो, जाने ना पाए, घेरलो. तेवढ्या जिजाबाई म्हणतात, नाथ, मी लखोजीराव जाधवांची मुलगी आहे, मी त्यांच्या हातात लागली तर माझं बरं वाईट होणार नाही, तुम्ही चला. पण शहाजी राजे म्हणतात, राणी साहेबा, या का सह्याद्रीच्या कळ्यात तुम्हाला सोडून जाणं आम्हाला शोभलं जात नाही. आणि जिजाबाईला समजलं, आपला पती जर आपल्याला सोडून जाण्याकरता तयार नसेल तर आपणच काहीतरी केलं पाहिजे. घोड्याला टाच मारली आणि सह्याद्रीच्या गोळ्या गळ्यात घोडा दौडवायला लागलेले आहे. जरा विचार करा, सात महिन्याची गरोदर बाई घोड्यावर बसून जर स्वार होत असेल तर गर्भातल्या बाळाला त्रास झाला असेल का नसेल? पण ती माय काय म्हणते, बाळा बाळा माझ्यावर रागवू नको, बाळा माझ्यावर रागवू नको, अरे मला माहित आहे तुला त्रास व्हायला लागलेला आहे बाळा, पण तुला आयुष्यभर घोड्यावर बसून स्वार व्हायचं आहे बाळा, म्हणून तुझी आई तुला गर्भातच घोड्यावर बसायचं शिक्षण देते बाळा, माझ्यावर रागवू नको बाळा, माझ्यावर रागवू नको. अरे जिजाऊ मा साहेबांचा आजच्या माता भगिनींचा अभ्यास केला तर कीर्तनकार, शाहीर, लेखक, भागवतकारांचे दिमाग कामातून चालले जातात. ती सात महिन्याची गरोदर बाई घोड्यावर बसून हिंदवी स्वराज्याचं स्वप्न रंगवण्याचं काम आपल्या गर्भातल्या बाळाला शिकवत आहे. आणि आजची दोन महिन्याची गरोदर बाई टीव्हीच्या समोर बसून आला बाबूराव, मग बाबूराव येईल की नाही? रात्रभर की लपेट झाली, सकाळी सूर्य उगवला गेला. विश्वासराव देशमुखांच्या साह्याने जिजाबाईला शिवनेरी गडावर ठेवलं. जुन्नर या गावाच्या शेजारी शिवनेरी गडावर ठेवलं गेलं. आणि शहाजी राजांनी जिजाबाईला सोडणार, पाठीमागे फिरणार, तेवढ्यात आवाज आला, बाहराव भोसले कौन है? श्रीनिवास सरदार है, हिम्मत पाबंदी रखो मामा साहेब. तेवढ्यात पाठीमागून आवाज आला, खबरदार, पुढे पाऊल टाकलं तर तुकडे तुकडे केले जातील. हा आवाज कोणाचा होता? स्वतः जिजाबाई आपल्या बापाच्या अंगावर तलवार घेऊन आलेले आहे. लखोजीराव जाधवांनी बघितलं, माझी स्वतःची मुलगी जिला मी लहानाची मोठी केली, खांद्यावर खेळवली, आज तीच माझ्या अंगावर जगदंबेचा अवतार बनून आली. लटलट लटलट आपल्या हातातली तलवार खाली पडली. मुलगी नव्हे देवी साकार, देवी साकार, देवी साकार, असं होऊन साक्षात्कार जाधवराव झाले बघा गार. हातातली पडली तलवार, प्रेमाचा फुटला पातर दाटला हुर जिरानी.
टाकला उडती राहती, टाकला उडती राहती.
या बापाला क्षमा कर पोरी. साठी आणि भूतनाथी म्हणता यात काही नवल नाही. हे जाधव आणि भोसल्यांचं वैर जीवात जीव असेपर्यंत थांबणार नाही. आपल्या कमरेचा चांदीचा पटका काढला, जिजाबाईच्या हातात दिला आणि लखोजीराव जाधव सांगता, पोरी जगलो वाचलो तर येईल, नाही तर एवढाच आमच्या बाळाला निरोप सांगा. तिथून लखोजीराव जाधव निघून गेले. काही दिवसांनी त्यांना दौलताबाद म्हणजे देवगिरी किल्ल्यावर मुजऱ्याकरता बोलावलं आणि तिथं त्यांचे तुकडे तुकडे करून टाकले. ही बातमी जिजाबाईंना शिवनेरी गडावर कळता जिजाबाईंनी आरोळी दिली, आबा आबा तुम्ही ज्यांच्यासाठी चंदनाप्रमाणे देह झिजवला, हालाचे बेहाल केले आबा, त्यांनीच तुम्हाला खलास केलं, त्याचा सूड घेतल्याशिवाय राहणार नाही आबा. पोटात दुखायला लागलं, डॉक्टर होते, हाकीम होते, वैद्यराज होते. चिंता वाटली शहाजी राजाला, कसं होणार? तेवढ्यात एक स्त्री धावत आली. एकोणावीस फेब्रुवारी फाल्गुन वैद्य तृतीया सोळाशे तीस संध्याकाळची वेळ आहे. दुभत्या गायी आपल्या वासराच्या दिशेनं धावत चालल्या. सूर्य मावळण्याची वेळ, सूर्याचे सोनेरी किरण पडलेले आहे. गायीच्या पायाचे रजकण सूर्य किरणात उडून गोरच मुहूर्त तयार झालं आणि अशा मुहूर्तावर हा महात्मा जन्माला आला. एक स्त्री धावत आली, सांगू लागली, राणी साहेबाला मुलगा झाला, राणी साहेबाला मुलगा झाला. एकेकाली सह्याद्री हसला आनंद त्याला कसला, आनंद त्याला कसला. शिवनेरीत बाळ जन्माला, रेशमाची दोरी पाळण्याला, रेशमाची दोरी पाळण्याला, जिजाबाई हलवी बाळाला, शिवाजी ठेवलं नावाला. मुलगा झाला शहाजी राजाला, शहाजी राजाला.
राजाला राजी, राजाला राजी.
ब्राह्मण भविष्य बघायला लागले, हा देशात महान होईल, चंद्र सूर्य असेपर्यंत याची कीर्ती राहील, याच्या नावाने भगवे ध्वज फडकवले जातील आणि मंदिरातले देव याच्यामुळे सलामत राहतील. असा मुलगा तुमच्या पोटी जन्माला आला. जिजाबाई म्हणता, दक्षिणेच्या अपेक्षेनं काहीतरी सांगू नका. राणी साहेबा, आम्ही दक्षिणेच्या अपेक्षेनं बोलत नाही. बाळाची जन्म वेळच तशी आहे की याच्या नावाने भगवे झेंडे फडकवले जातील. असा मुलगा तुमच्या पोटी जन्माला आला. अठरा पगड जाती एकत्रित केल्या आणि स्वराज्य स्थापन केलं. वयाच्या चौदाव्या वर्षी, सोळाव्या वर्षी तोरण्याला तोरण बांधलं. अठरा पगड जाती सोबत होत्या. ते निन्हावी पारसी धनगराला, ते निन्हावी पारसी धनगराला, मराठा माळी कुणबी बौद्धाला, सवे घेतलं मुसलमानाला, धनगर होते झोळीला, घोड्याची साथ शिवबाला, स्वराज्य स्थापन करण्याला, स्थापन करण्याला,
राज्य स्थापन करण्याला,
जिजाबाईनं एक लाल घडवला आणि महाराष्ट्रामध्ये औरंगजेबाचं जे स्वप्न होतं महाराष्ट्र ताब्यात करायचं, ते स्वप्न अपुरं ठेवलं.
कारण महाराष्ट्रात बी तसा बाळ जन्माला आला. कसा? ये है मुल्क मराठों का, यहाँ शिवाजी टोला था, मुगलों की ताकत पे जिसने तलवारों पे झेला था, हर सीने में आग उठी थी, हर पत्थर एक शोला था, बोली हर हर महादेव की बच्चा बच्चा बोला था, शेर शिवाजी ने रखी थी लाज हमारे आन की, इस मिट्टी से तिलक करो ये धरती हिंदुस्तान की. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. धन्य धन्य शिवाजी शूर पराक्रमी वीर, केले जर्जर पाजुनी पाणी दुष्ट मोगलास, पाजुनी घडविला स्वराज्याचा इतिहास, घडविला स्वराज्याचा कीर्तीचा डंका भिडे गगनास जी,
कीर्तीचा डंका भिडे गगनात जिराजी, कीर्तीचा डंका भिडे.
छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की जय, हर हर.